नमस्कार, आपले Varsha's Art Nest मध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला जुन्या आपल्या कुर्त्यापासून एक अत्यंत उपयोगी वस्तू कशी बनवायची हे मी दाखवणार आहे. तर ती उपयोगी वस्तू कोणती आहे, तर आपल्याला रोजच्या जीवनात लागणारी अत्यंत गरजेची उशी. उशी तुम्ही बऱ्याच प्रकारे तयार करत असणार, पण आज मी तुम्हाला ही जी उशी तयार करण्याची पद्धत दाखवणार आहे ती थोडीशी वेगळी आहे, ती तुम्ही अवश्य बघावी. सर्वात प्रथम मी माझा जुना एक टॉप घेऊन त्याच्या काठाळ्या शिवलेल्या ज्या काठाळ्या होत्या त्या मी काढून एकसारखं कापड मला जितकं पाहिजे तेवढं मी कट करून घेतलेलं आहे. तुम्हाला पण तुमच्या हिशोबानुसार तुम्हाला केवढ्या साईजची उशी तयार करायची आहे तितकं तुम्ही कापड घेऊ शकता. इथे मी डबल कापड घेऊन परत त्याची अनेक घडी घालून ते चार पदर करून घेतलेला आहे व मला ही उशी वीस इंच लांब व बारा इंच रुंद अशी करायची आहे, त्याप्रमाणे मी माप टाकलेले आहेत. हे कापड कटिंग झाल्यानंतर आपण हे दोन्ही भाग लांबट होईल कापड असं या बाजूने जोडून घेणार आहोत. म्हणजे हे जोडून झाल्यानंतर चाळीस इंच झालं पाहिजे. या प्रकारे जोडून झाल्यानंतर त्या कापडाच्या एका बाजूला एक टीप मारून घ्यायची व त्यावर वेलक्रोची एक पट्टी जॉईंट करून घ्यायची. याच प्रकारे या कापडाच्या दुसऱ्या साईडला सुद्धा टीप मारून त्याला सुद्धा वेलक्रोची दुसरी पट्टी टीप मारून घ्यायची. ती पट्टी अशा प्रकारे लावायची की ती दोन्ही पट्ट्या एकमेकावर चिटकवता आल्या पाहिजेत. यानंतर या वेलक्रोच्या पट्ट्या एकमेकाला चिटकून घेऊन उलट्या बाजूने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आता या ठिकाणी आपल्याला दोनच बाजूला शिलाई मारावी लागेल.
आता याला वेलक्रो लावायचं कारण असं की यामध्ये जरी तुम्ही चिंध्या भरलात किंवा कापूस भरलात, फर भरलात तरी तुम्हाला पाहिजे त्यावेळी ते त्यामधून काढून उन्हामध्ये तुम्ही वाळवू शकता व हे कवर तुम्ही धुवून परत तुम्ही यामध्ये कापूस, चिंध्या परत होतं तसं भरू शकता व उशी तयार करू शकता. मी यामध्ये चिंध्या भरणार आहे कारण माझ्याकडे भरपूर चिंध्या पडलेल्या आहेत, त्यामुळे मी जुन्या कापडापासून या चिंध्याचा वापर करून मी एक नवीन प्रकारची उशी तयार करत आहे. या प्रकारे चिंध्या भरून माझी उशी पूर्ण झालेली आहे. चिंध्या भरताना सुद्धा तुम्ही चिंध्या व्यवस्थित त्यामध्ये काही कचरा वगैरे असेल, सुई टाचणी असेल तर ती काढून कोपऱ्या कोपऱ्यामध्ये आधी भरून या प्रकारे तुम्ही उशी भरू शकता व नंतर चिंध्या सगळ्या किंवा कापूस भरून झाल्यानंतर हा वेलक्रो चिटकून घ्यायचा, म्हणजे चिंध्या आपल्या बाहेर येणार नाही. या प्रकारे आपली उशी तयार झालेली आहे. अशाच रीतीने तुम्ही सुद्धा तुमच्या घरी बनवू शकता. त्याच उशीचं कव्हर मी वेगळ्या पद्धतीनं पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, ते तुम्ही अवश्य बघा. धन्यवाद.